Sai marathi या चॅनलमध्ये तुमचे अगदी मनपूर्वक स्वागत करते. लपंडाव या मालिकेच्या आजच्या भागामध्ये आता जो काही स्वयंवराचा कार्यक्रम ठरलेला असतो तेथे सर्वजण आलेले असतात आणि सखीसुद्धा आता तिथे आलेली असते. तर ही सरकारी सखीकडे बघत राहते. तर सखी बोलते की तुम्हाला काय वाटलं की सखी येणार नाही का? त्यानंतर सखी ही आलेल्या सर्व पाहुण्यांचं स्वागत करते आणि बोलते की आज आहे स्वयंवराचाच दुसरा दिवस, त्यामुळे आता नेमकं काय होतंय ते बघूयात, चला उघडा दरवाजा पटापट असं सखी सांगते. तर इकडे हा कान्हाही आलेला असतो, विक्रमही असतो, अजून दोन तीन जण असतात आणि खूप काही पाहुणे मंडळी तिथे असतात. नंतर सखी ही दरवाजा उघडल्यानंतर आतमध्ये जाते आणि एकदा सर्व ठिकाणी नजर मारून घेते. तेवढ्यामध्ये या सखीच्या पाठोपाठ ही सरकार पण जाते. सखी हे सर्व आतमध्ये तयारी बघून खूपच खुश झालेली असते. दुसरीकडे आता ही सरकार जी आहे ती खुर्चीवरती जाऊन बसते. काकी ज्या असतात त्या काकी या सखीला बोलतात की काय गं सखी, आज काही खानावळ वगैरे आहे की काय, नवऱ्याकडून आज पदार्थ बनवून घ्यायचेत वाटतं असं काकी या सखीला बोलतात. काकाही असतात, न्यूजवाले सुद्धा तिथे आलेले असतात. ते सखीला बोलतात की काय हो मॅडम, आज काय मेनू आहे? आता इकडे ही आपली सखी जी आहे ती बोलते की तुम्हाला सर्वांना येथील दृश्य बघून नक्कीच समजले असेल की आज काहीतरी पदार्थ बनवायचे आहेत. तेव्हा आता हे 5 जण जे असतात ते एका लाईनमध्ये उभे असतात. कान्हाही असतो त्यांच्यामध्ये, विक्रमसुद्धा आता या कानाकडे बघत राहतो. सखी सर्वांसमोर बोलते की हे बघा, मी आहे सखी कामत, मला स्वयंपाक येत नाही आणि मला असा नवरा हवा आहे की मला जे काही आवडेल ते बनवून देणारा आणि अगदी छान छान पदार्थ तयार करणारा, कारण हृदयाकडे जाणारा जो रस्ता असतो तो खाण्यापासूनच असतो असं सखी सर्वांसमोर जेव्हा बोलत असते तेव्हा सर्वजण सखीकडे बघत राहतात. नंतर आता सखी ही ते 5 मेंबर जे असतात त्यांना प्रत्येकाला आपापल्या गॅसच्या शेगडीच्या तिथे उभं राहण्यासाठी सांगतात आणि हे 5 जे काही स्वयंवर आलेले असतात ते सर्व आपापल्या जागेवरती जाऊन उभे राहतात. तर सखी त्यांच्याकडे बघत राहते. सखी जी आहे ती सर्वांसमोर बोलते की मी आता तुम्हाला जो पदार्थ सांगणार आहे तो बनवायचा. तेवढ्यामध्ये एक स्वयंवर बोलतो की पुरणपोळी बनवायची का, तर दुसरा जो स्वयंवर आहे तो बोलतो की अरे कढईमध्ये कुठे पुरणपोळी बनवतात का, तू काही पण कसं बोलतो. तर सर्वजण हसू लागतात. नंतर आता एक जण बोलतो की नाही नाही, भरली वांगी आणि गरम भाकरी असेल. तेवढ्यामध्ये इकडे ही सखी बोलते की नाही हो, ते नाही आहे, अहो आपल्याला पाऊस पडल्यावर नाही का गरमागरम कुरकुरीत खावंसं वाटतं आणि अगदी झणझणीत. तेव्हा मात्र इकडे हा आपला कान्हा जो आहे तो लगेच बोलतो की भजी. आता कान्हा जेव्हा भजी बोलतो तेव्हा लगेच ही सखी कानाकडे बघते. दुसरीकडे असं बघायला मिळतं की आता इकडे हे जे काही स्वयंवर उभे राहिलेले असतात ते बोलतात की आम्हाला तर अगदी छान प्रकारची भजी गरमागरम काढता येतात. तेवढ्यात कान्हा काहीच बोलत नसतो. विक्रम पण बोलतो की मला पण इतकी मस्त भजी काढता येतात. आता इकडे सखी बोलते की कान्हा तुझं काहीच म्हणणं नाही का यावर? त्यावर कान्हा बोलतो की आता कालची जी काही फेरी झालेली आहे त्या फेरीनंतर मी असं म्हणणार आहे की नक्कीच या फेरीत काहीतरी ट्विस्ट येणार आहे. तेवढ्या सखी बोलते की खरोखर हा माझं मन ओळखणार आहे बरं का. त्यानंतर सखी बोलते की आता या फेरीमध्ये काही नियम असणार आहे. या फेरीमध्ये असे नियम असणार आहे की आपापले मोबाईल जे आहे ते स्पर्धकांनी जमा करावेत आणि अजिबात कुणीच कोणाशी बोलायचं नाही, असं पण ही सखी आता सर्वांसमोर बोलत असते. आता या स्पर्धकांचे सर्व मोबाईल जे आहे ते जमा करून घेतले जातात. इकडे आता किरण जो आहे तो मोबाईलमध्ये ह्या सखीच्या स्वयंवराचा जो काही कार्यक्रम सुरू असतो तो बघत असतो. किरण दाभाडे मावशींना बोलतो की आज मस्त गरमागरम भजी बनवा, कारण आज सखीचा स्वयंवर या कार्यक्रमामध्ये गरमागरम भजी बनवून या सखीला खाऊ घालायची हा कार्यक्रम तिथे सुरू आहे, त्यामुळे भजीच बनवा असं हा किरण दाभाडे मावशींना बोलतो. त्यामध्ये इकडे मावशी बोलतात की आपल्या कानाला कसली भजी येतात कुणास ठाऊक, आणि ह्या पोरीच्या मनात तरी काय आहे, असं भजी तयार करून कुठे नवरा बघतात का. तेवढ्यामध्ये इकडे हा किरण बोलतो की तशी जन्मकुंडली बघून कुठं नातं टिकतं. तेवढ्यामध्ये इकडे ही मावशी बोलते की हो ना, तुझंही बरोबर आहे. नंतर आता इकडे ही सखी जी आहे ती बोलते की एक काम करायचं, तुमच्या पाठीमागे भजी करण्यासाठी जी साहित्य आहे ती सर्व ठेवलेली आहेत आणि ही भजीचं जे काही छान प्रेझेंटेशन आहे ते मला तयार करून आणून दाखवायचं आणि मला ज्यांची भजी अगदी परफेक्ट वाटतील त्यांनी अगदी सुंदर उखाणा पण घ्यायचा, असं पण इकडे ही सखी आता सर्वांसमोर बोलत असते. सर्वजण बघत असतात आणि इकडे ही जी काही आपली सखीची आई सरकार बसलेली असते ती सुद्धा सखीकडे बघत राहते. सखी बोलते की किती स्पर्धकांना कृष्णावळ भजी माहीत आहे कशी बनवायची ती, आणि किती स्पर्धकांना भजी नेमकं कशी करायची ती माहीत नाही आहे हेच मला सांगा, असंही सखी सर्वांसमोर बोलत असते. सर्वजण बघत असतात. सखी बोलते की जो स्पर्धक मला कृष्णावळ न घालता भजी करून खाऊ घालेल तोच ह्या स्पर्धेचा विजेता असेल, असं जेव्हा ही सखी बोलत असते तेव्हा किरण हे सर्व ऐकत असतो. किरण मावशींना बोलतो की बघा मावशी आता ती काय म्हणते, जो कृष्णावळ न घालता भजी बनवेल तोच या स्पर्धकाचा विजेता असेल, कसं करायचं सांग बरं मावशी. त्यावर मावशी खूप हसू लागतात. त्यानंतर इकडे ही मावशी जी आहे ती बोलते की पोरीला मी फक्त याचा अर्थ सांगितला होता, किती हुशार पोरगी आहे ही. इकडे किरण बोलतो की परंतु कानाला समजेल का त्याचा अर्थ. दुसरीकडे आता समोर अनाउन्समेंट करण्यात येतं की चला आता कोण बनवणार आहे ही कृष्णावळ न घालता ती भजी बनवायची आणि आपल्या सखीला खाऊ घालायची, असं समोर अनाउन्समेंट होत असतं. सखी समोर बसलेली असते, सर्व स्पर्धक उभे असतात आणि छान प्रकारे सर्व आता तिथे छान तयारी सुरू झालेली असते. मध्ये ही सरकार जी आहे ती कानाला विचारते की तुला जमतात का ही भजी, तर कान्हा आता हळूच मान हलवतो आणि नाही असं बोलतो. इकडे ही सखी बोलते की तुम्हाला ही कृष्णावळ भजी जी बनवायची आहे त्यासाठी 1 तासांचा अवधी देणार आहे. तर आता इकडे समोर अनाउन्समेंट करण्यात येतं की हा कृष्णावळ शब्द म्हणजे नेमकं काय आहे मलाही माहीत नाही आहे. आता पहिल्या फेरीला जो काही 2 तासांचा अवधी दिलेला होता, परंतु ह्या फेरीला तर 1 तासांचा अवधी आहे आणि बघा आता नेमकं कशी कोण भजी बनवणार असं समोर अनाउन्समेंटमध्ये सर्व काही होत असतं. भजी बनवण्यासाठी जे काही पदार्थ लागतात, बेसन पीठ, मीठ, मसाला हे तर सर्व दिलेलं आहे, परंतु या कृष्णावळचा अर्थ कुठून शोधायचा असं पण समोर अनाऊन्समेंट करत असतात. आता सर्व स्पर्धक जी आहे ती भजीच्या तयारीला लागलेली असतात. त्यातील एक स्पर्धक जो आहे तो आपल्या मनाशी बोलतो की नेमकं हे कृष्णावळ म्हणजे नेमकं काय, बेसन पिठाला कृष्णावळ म्हणतात का, असं पण तो आपल्या मनाशी बोलत असतो. आणि सर्व पाहुणे जे आहे ते बघत असतात. आपला कान्हासुद्धा आता तयारीला लागलेला असतो. गौतम जो आहे तो या सखीला बोलतो की सखी, तू खरोखर खूप ग्रेट आहेस, हुशार आहेस. अगं तुझा हा जो काही कृष्णावळ शब्द आहे ना, त्यामुळे सर्व स्पर्धक जे आहेत ते इतकी काही गोंधळून गेलेले आहेत, काय सांगू तुला. तेव्हा सखी खूप हसू लागते. गौतम जो आहे तो या सखीला बोलतो की तुला माहीत आहे का कृष्णावळ म्हणजे नेमकं काय? तेव्हा मात्र इकडे काकीजवळ बसलेले असतात. आता काका बोलतात की हिला पण माहीत आहे बरं का कृष्णावळ म्हणजे काय. तेव्हा सखी बोलते की काका तुम्ही शांत बसा आता. या सखीला दाभाडे मावशींचा शब्द आठवतो, कांद्याला कृष्णावळ म्हणत असतात, कारण ज्याचं नाव कृष्णाशी जोडलेलं असतं ते कधीच नाव ठेवायचं नाही असं इकडे ह्या आपल्या दाभाडे मावशींनी ह्या आपल्या सखीला सांगितलेलं असतं. आणि सखी आता आपल्या मनाशी ठरवते की कुणाला माहीत असणार की कांद्याला कृष्णावळ म्हणतात. कान्हा जो आहे ना, कान्हा एक शिमला मिरची घेतो आणि ती बारीक कट करू लागतो आणि विक्रम हे सर्व बघतो. विक्रमसुद्धा लगेच आता एक शिमला मिरची घेतो. सरकार हे सर्व बघत असते. त्यावेळेस इकडे आता हा कान्हाच्या लक्षात येतं की विक्रमसुद्धा आता माझ्यासारखीच भजी बनवणार. आता हा कान्हा लगेच ती शिमला मिरची साईडला ठेवून देतो. कान्हा एक कोबीही घेतो, परंतु विक्रम पुन्हा कोबी हातामध्ये घेऊन आता ते कापू लागतो. आता कान्हा पुन्हा तो कोबी साईडला ठेवतो आणि फ्लॉवर घेतो. तर विक्रम हे सर्व बघत असतो. जसजशी प्रक्रिया कान्हा करत असतो तसतशी प्रक्रिया हा विक्रम करत असतो. जे स्पर्धक जे आहे ते आता एका बाउलमध्ये बेसन पीठ घेऊन त्यामध्ये मसाले टाकत असतात आणि सखी आता सर्वांकडे एकदा नजर फिरवून बघत असते. पुढे असं बघायला मिळतं की कान्हा एक मिरची घेतो आणि ती तोंडामध्ये घालतो. विक्रमसुद्धा आता एक मिरची घेतो आणि लगेच तोंडामध्ये अर्धी कट करतो आणि खाऊ लागतो, परंतु विक्रमच्या तोंडाला खूप तिखट लागतं. त्यानंतर तो जवळ बाउलमध्ये असलेलं पाणी पिऊ लागतो आणि आता तेवढ्यामध्ये कान्हाने आपल्या हातात दोन कांदे घेतलेले असतात. असं बघायला मिळतं की आता इकडे ही सरकार जी आहे ती बोलते की या सखीला तरी माहीत आहे का कृष्णावळ म्हणजे नेमकं काय आहे ते. तर आता सर्व स्पर्धक जी आहे ती छान तयार करून भजी जी असतात ती या सखी मॅडम पुढे आणून ठेवतात आणि अगदी सर्वांनी छान छान सर्व प्रकारची भजी बनवलेली असतात. तेवढ्यामध्ये कान्हासुद्धा छान प्रकारची तिथे भजी तयार करून घेऊन येतो आणि बोलतो की मी जर ही भजी तुमच्या मनाप्रमाणे तयार केली असली तर मी एक सुंदर उखाणा घेऊ का? तेव्हा सखी जी आहे ती कान्हाकडे बघते आणि कान्हा आता या सखीकडे बघत राहतो. त्यानंतर सखी जी आहे ती ती भजी जी आहे ती टेस्ट करू लागते आणि बोलते की ह्या फेरीचा जो काही विजेता आहे त्याचं नाव मी तुम्हाला सांगू का, असंही सखी बोलत असते. तर मित्रांनो, ह्या फेरीचा विजेता असणार आहे आपला कान्हा. कान्हाची या फेरीमध्ये विजय झालेला आहे आणि कान्हाचाच नंबर आलेला आहे. बघूयात नेमकं आता नेमकं कोण आहे ते. तर ह्या लपंडाव मालिकेचे डेली अपडेट मिळवण्यासाठी आपल्या चॅनलला जरूर सबस्क्राईब करा, लाईक करा आणि व्हिडिओ बघितल्यामुळे अगदी मनापासून धन्यवाद.